चला तर मी तुम्हाला घेऊन जात आहे महात्मा ज्योतिबा फुलेंच्या वाड्यामध्ये, जिथे ते राहत होते. त्यांनी पहिल्यांदा अस्पृश्यांसाठी जी पाण्याची विहीर खुली होती ती पण आहे तिथे. त्यांच्या निवासस्थानाला समताभूमी म्हणतात आणि हे पुण्यामध्येच आहे. आम्ही तिथे गेलेलो होतो. हा व्हिडिओ थोडा जुनाच आहे, म्हणजे थोडा म्हणजे खूप जुना आहे, पण माझ्याकडे हा व्हिडिओ काढलेला होता, तर मी तो आज अपलोड करत आहे. तुम्ही नक्की बघा, खूप छान आहे. त्यांचं सर्व तिथं जीवनपट दाखवलेला आहे. आणि पुण्यामध्ये राहत असाल तर एकदा नक्की नक्की भेट द्या या ठिकाणाला. त्याच्यामध्ये त्यांचं सर्व घर, ती विहीर, ते सर्व इथं दाखवलेलं आहे. चला तर आता आपण आतमध्ये जाऊ. यांनी गाडी इथं पार्किंग केली. आणि हा एक म्हणजे इथे एंट्री म्हणजे आतमध्ये जाण्याचा पैसे वगैरे घेत नाही, निशुल्क आहे. तुम्ही नक्की जा.
अजूनही मातीची काय भिंत आहे, तिला मारलाय.
पण वास किती भारी येऊन राहिला ना. हा ना, या बरं तिथून आतमध्ये या. याचं तिकीट नाही आहे. मातीचं वास यायला लागला ना, असं वाटत आहे की मातीचंच बांधलंय.
तेव्हाच्या बटना पण आहे.
जुन्या काळातील बटन. ऑन करू आपण.
लहूजी वस्ताद यांच्याकडून तालीम. थॉमस पेनकृत. जुन्या काळातल्या खिडकी माझ्या घरी अजूनही होतं असं माझ्या आजीच्या ह्याच्यामध्ये. वाव. हे इंग्लिशमध्ये हस्ताक्षर आहे त्यांचं.
मोडी कळत बी नाही मोडी.
कोणती लिपी आहे ते?
मोडी हस्तांतर.
त्यांनी गुलामगिरी
गंजपेठ.
हे त्यांनी गुलामगिरी हे लिहिलं ना. पोवाडा. सार्वजनिक सत्याग्रह सत्यधर्म पुस्तक. ज्योतिराव गोविंदराव फुले एक महात्मा ज्योतिबा फुले यांचे निष्ठावंत सहकारी भाऊ कोंडोजी पाटील डुंबरे, ओतूर, पुणेमधले महात्मा ज्योतिबा फुले सहकारी संघटना.
रावजी चिपळूणकर.
हरिरावजी मस्त वास यायला लागला पण इथं. शेतकऱ्यांचा आसूड त्यांचा ग्रंथ आहे हा.
सरका तर
कोल्हापुरात गेलो तेव्हा याचा शाहूजी.
हां, आपण पॅलेस पाहायला गेलतो ना, ते आहे ते. पहिल्या भारतीय शिक्षिका साध्वी सावित्रीबाई फुले, जन्म
3 जानेवारी.
वा, आता हिच्यावर एकदा उजेड पाडा. नाही नाही, बंद करा, बंद करा, बंद करा. फोटो व्यवस्थित नाही आला. आपणच दिसत आहोत दोघंजण त्याच्यामध्ये. सत्यशोधक समाज, जातीभेद नष्ट व्हावा. सत्यवर्तन करा, सुरविवाह. सत्यशोधक समाजाची गुढीपाडव्याची मिरवणूक. प्रौढांचा सामूहिक विवाह. स्त्रियांची रात्रशाळा, जे सावित्रीबाईंनी भरवली होती ती. मेजर कॅन्डी यांच्यातर्फे सत्कार. शाळेत जाताना सावित्रीबाईंचा छळ. नक्की एक वेळा भेट द्या. याला एंट्री हे एक आहे, हे आहे. मी तिथून आलेली आहे. आतमध्ये हे एंट्री आहे. इथे बघा, शूद्रात्री शूद्रांसाठी मुलींची पहिली शाळा. विद्या हीच खरी दौलत, मानवता हाच खरा धर्म. शूद्रांकरता शिक्षणदान करण्याच्या कृत्यामुळे सौ सह करावा लागला गृहत्याग. ही खिडकी बघा किती जुनी आहे आणि इथं खूप असा मातीचा सुगंध यायला लागलाय. खरंच का नाही बा? असं म्हणजे
टाकलं.
ते त्याईले काढून टाकलं होतं ना घराच्या बाहेर, तेव्हाच आहे ते.
कौलारूच घर आहे आणखी पण. ही ती विहीर आहे जे त्यांनी अस्पृश्यांसाठी खुली केली होती.
व्हिडिओ अलाउड नाही मॅडम.
फोटो. जुन्या काळातील दरवाजे.
जर लक्ष देत नाही म्हणून नाही.
माझ्या घरी बी होता, मग आजीच्याच सामान ठेवायची.
फोटो काढताय.
व्हिडिओ काढतो.
कौलर अजूनही आहे.
जीवन चित्रपट. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुण्यामध्ये असाल किंवा बाहेरून आलेले असाल तर इथे महात्मा ज्योतिबा फुलेंच्या घराला नक्की नक्की एक वेळा भेट द्या.
चला, आता टाइम झाला.
खूप छान आहे, मला तर खूप आवडलं. चला तर एक लाईक.